रख रख त्या.
द्या ना उमेश. पाहिजे बा काय आली ते मी केस नेऊन टाकतो तिकडे.
ते म्हणते जेवल्या का?
हा.
जेवल्या का?
हो दादा, जेवली. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. तुम्ही जेवले का? जेवले का दादा तुम्ही? कुठून पाहता माझी लाईव्ह? जेवले का दादा तुम्ही? उमेश, मी ठेवून येता पाच काहीतरी आलं की. जेवले का दादा? ताई हा का दादा?
हा.
हं?
हा.
दादा आहेत का? जेवले का दादा? इथं असं इथं झोप ना, इथं झोप ना. हं.
ती राणी नाही आली कालची.
हं?
कालची राणी ताई नव्हती का बोलून आली का?
हा, राणीताई, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. कमेंट टाकल्याबद्दल राणीताई धन्यवाद. कमेंट पण करा आणि लाईक पण करा. माझ्या ताई आलेल्या आहेत. जेवण झाले का तुमचे? इथं वय ना असा इथं ना आले ना आणखीन इथं बसून इथं इथं झोपलं मग असं झोपून.
ते मग ते नेटवर्क प्रॉब्लेम आहे तुमचा.
हा का? दिसत नाही का ताई बरोबर? का बरं? हे तर नेट तर आहे ना बरोबर.
रेंज आहे.
हा.
नेट आहे हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटते त्या इथं.
ताई का हो, इकडं तर रेंज भरपूर आहे. असं नाही ना, आम्ही वरती आहे सातव्या मजल्यावर, आमच्या इकडे रेंज राहतो ना. बघा बरं. हा बघा ना, हा किती लेकर इथं खेळून राहिले. हा ना, इतकं ऊन तपतो पण लेकरं ना उन्हात पण खेळतात. हे का उन्हामध्ये पण खेळतात लेकरं. तुमचे झाले काय ताई जेवण? आता कशी काय रेंज आहे का? आहे का रेंज ताई? आहे का रेंज? दिसतो का स्पष्ट?
जेवण झाले काय तुमचे? आमचे आताशी का जेवण झाले, नंतर मी लाईव्हवरच आलेलं आहे. कुठून कुठून बघता बहीण भावांनो, कुठून कुठून बघता माझी लाईव्ह ते कमेंट करून सांगा मला.
चार्जिंग लाव, चार्जिंग चार्जिंग चार्जिंग.
अरे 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 अरे, इकून काढ बरं. हा,
बस.
काय रे? आत्यान पाहिलं
लागेल.
लागेल का? इथं काहीतरी बसवावं लागतं. अरे, कसं काय खाली यायला आलं हे काहीतरी?
दिल पाठवले हिरवे.
हो का? दादा, कुठून बघताय ते मला सांगा. माझी लाईव्ह लाईक पण करा. कोणी लाईक केलं नाही, माझ्या ताईनं नाही केलं, माझ्या भावाने नाही केलं. जेवण झाले का ते पण नाही सांगले.
माझ्या बहिणींनी पण नाही सांगलं, माझ्या भावांनी पण नाही सांगलं मला, फक्त विचारलं मला. भाऊ आणि बहीण. अरे, हे पण राहिलं कर. ताई, जेवण केले का तुम्ही? आराम चालू आहे का तुमचा? दिल कोण्या भावांनी पाठवले? कुठून भावा बोलते तू? कुठून बोलताय तुम्ही भावांनो आणि बहिणींनो? जेवण झाले का? तब्येती ठीक आहेत का तुमच्या? सांगा मला कमेंट करून. लाईक पण द्या हो ताई, तुम्ही पण लाईक नाही दिलं, माझ्या भावाने पण लाईक नाही दिलं. मी ना किती व्हिडिओ बघते ना, पण असं नाही व्हिडिओ ना असं असं नाही की असं लोटला असं सरकवला तर नुसतं पाहायचं सोडून द्यायचं नाही. मी तसं नाही करणार. मी प्रत्येकाची व्हिडिओ बघते. जरा संस्कार हे दिसते इकडून.
हा उमेश, साडी आण मग.
हा. कुठं पडली?
तिथे पडेल काय सरक ना ते. इकडे दिसायसाठी म्हणलं ना. इकडं म्हणजे जाय खालती पडेल पिवळ्या कलरची. पिवळ्या कलरची साडी.
कुठं पडेल?
लगे खालती म्हणजे असं लगेच खालती म्हणजे लगे म्हणजे इथं नाही रे.
मग
आपण इथं इथं वाळ घालतो ना, ते इथून असंच लगे खाली.
कुठं?
थांब थांब, मी तुला सांगते. है ना? बाबा असंच आहे ना, असंच सरका बाई, तिथं काय झाडू मारला नाही ना तिथं साडी. माझी मी कानी म्हणजे सातव्या मजल्या राहू तर ते दारी असे गज आहे, तर त्याच्यावर साडी वाळू घातलेली होती. मग ताई म्हणून मी कानी ती त्या घर पुसणाऱ्या आल्या होत्या, त्या बोलल्या की तुमची साडी पडली का खाली? मी म्हटलं हो. मग बदल्या घेऊन या. मग त्याच्यासाठी माझ्या नातूला कानी धाडलं, म्हणलं बा आण म्हणलं साडी आण म्हणलं खाली जाऊन. बहीण भावांनो करा हो लाईक करा ना, लाईक करा, कमेंट टाका. कुठून पण सांगत पण नाही तर इथून बोलतोय आम्ही का तिथून. बहीण भावांनो, माझे बाळांनो, आता ना माझा नातू आहे ना, म्हणजे बाहेर म्हणजे गेलेला आहे ना, आता तो येणार. मग ते लिपणं गेला ना, लिपणं गेलं की मग ताबडतोब येणार तो लिपणं जाऊन. मग कमेंट वाचणार. सपोर्ट राहू द्या बहीण भावांनो, तुमचा माझ्या पाठीशी, माझा तुमच्या पाठीशी राहू द्या. कारण की मी गावाकडून आलेली आहे. खूप माझी मी एवढी टेन्शनमध्ये म्हणजे किती खराब झालेली आहे टेन्शनमध्ये, तरी पण टेन्शन सध्या नाही होऊ शकत. काहीतरी मुलाला नोकरी लागल्यामुळे मग लागलं ना तर मग टेन्शन दूर होतं. कसं की आपली जीत आलो आपण शहरामध्ये तर जीत कानी पुरेपूर झाली म्हणून मुलांना नोकरी लागली तर.
नाही तर टेन्शन तसं जाणार नाही. मुलाला लवकर लागले ना तर मग जाईन. म्हणजे गावाकडून आम्ही कसं काय आलो, कसं नाही, तुम्हाला माहिती नाही मी सध्या देत. पण पुढे का नाही तुम्हाला माहिती सांगेन मी, पण सध्या नाही देत मी. एवढे खराब झाले, दुःख मागं लागले आमच्या मिस्टरच्या, आमच्या मालकाच्या मागं लागले तर माझ्या मागं लागले. हा दुखतो, किती दवाखाना करू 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 थकलो. मग इकडं वाट धरलेली आम्ही आहे. आमच्या काही पडली बापा. काय? काय?
जय भीम. विशाल भगत.
हं?
विशाल भगत, जय भीम.
विशाल भगत दादा, जय भीम. तुम्ही कुठून लाईव्ह बघता सांगा ना. भगत म्हणल्यावर आमच्या पण इकडं भगत येतं बरं. त्याच्यामुळं जय भीम, नमो बुद्धाय. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद दादा. पण कुठून पाहता म्हणजे आमच्या इकडे हेच बरं भगत म्हणून म्हणले की तुम्ही कुठून, कोण्या गावावर येतो, कोणत्या गावावरून बोलता ते सांगा. म्हणजे लाईव्ह पाहता तुम्ही कोणत्या गावच्या हा मला सांगा. म्हणजे आमच्या इकडं वाशिम जिल्हा आहे ना आमचा, तर मग आमच्या तिकडं आमचे सोयरे आहेत ना, तर आहे तर भगत मग. आमचे सोयरेच आहेत तिकडं. कळंबेसर, वडप भगत आहे तर तिकडं. आणि आमची भावकी हिंगोली जिल्ह्याकडे आहे, आडगाव म्हणून. तिथले आम्ही पण रहिवासी आलेले होतो आम्ही इथं वाशिम जिल्ह्यामध्ये. तर आमचे सासरे, आमचे सासू आले होते म्हणून तिथंच राहिले. मग आम्ही का नाही तिथले सोयरे हो म्हणून आम्हाला मान देत नाही, तर सोयरे म्हणून आमचा इसह करतात. मग त्याच्यामुळं आम्ही गाव सोडलेलं आहे.
सांगा दादा कमेंट करून, तुम्ही भगत कोण्या गावचे हा म्हणून. कमेंट करून सांगा दादा, तुम्ही कोण्या गावच्या म्हणून. आणि सब हे लाईक पण करा.
नमस्कार ताई.
नमस्कार दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. कोटी कोटी धन्यवाद तुला लाईव्हवर आल्याबद्दल दादा तुम्ही. कोणते म्हणले ते? कोणते म्हणले? भगत, भगत. भगत आहे. तुम्ही कुठून लाईव्हवर पाहता? तुम्ही लाईव्हवर आले, तुम्ही सांगा ना, गावाचं नाव तरी सांगा ना. मी काही दादाच्या गावाला काही येणार नाही ना. नाही, आता नाही आले. ताई गेले वाटते. माझे भाऊच आहेत का ना आता? कोण कोण लाईव्ह आहे बोला ना. गरमायला आले का नाही ते? सांगा दादा, भगत म्हणून कोण्या गावावरून बोलताय तुम्ही? ताई पण गेलेला आहे का वाटते. माझे भाऊ किती काय तर हे पाहिजे इकडं.
सांगा तुम्ही दादा. पंखा लवकर. दादा काहीतरी सांगत ना आणि बोलत ना. ताई गेले काय माहिती नाही. तुम्ही पण असं मुक मुक राहून लाईव्ह चालणार आहे का? आणखी मी करू मग आणि बंद करून डबल करू, मग ते डबल.